सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.
जकार म्हणजे यांच्या नाव पुढे ज्या आहे. पहिला जामाता, जामाता म्हणजे जावाई, जावाई म्हणजे डोम्या सर्पाची जात, ते कधी भरत नाही. किती द्या किती द्या, अंगठी दिली हिरोंडा पाहिजे. अरे आत्ता 15 दिवस झाले आमच्या नगरामध्ये चांगली पोरगी पाहायला, सुंदर शिकली आहे, डबल MA झाली. त्या बयाळ्यानं फक्त फोर व्हीलर गाडी पाहिजे म्हणून पोरगी वापस पाठवली. किती मूर्ख लोक आहे, सुशिक्षित म्हणतात स्वतःला. हा, करोडो रुपयाचे यांच्या घरी प्रॉपर्टी पडली आहे आणि एखाद्या गरीबाच्या मुलीला पैशासाठी छळतात हे लोक. कोण्या युगात जगून राहिले आणि स्वतःला म्हणतात आम्ही स्टँडर्ड आहो. कोणतं त्याच्यापेक्षा तुमच्यापेक्षा तर मग जुने लोक परवडले. खायची सोय नव्हती पण कधी बाईलाच त्रास नाही झाला त्यांच्यापासून. फाटके कपडे अंगावर होते पण संसार शेवटपर्यंत टिकवला त्या लोकांनी. याच्याकडे थोडंफार लक्ष द्या. पूर्वी खाण्याकरता पोटभर नव्हतं पण माणसाची नियत मोठी साफ होती. कोणाच्या अन्नावर वाईट नजर त्याची जात नव्हती. 2 दिवस उपाशी झोपनतो पण कोणाच्या पोळीवर त्याची वाईट नजर नव्हती. पूर्वीच्या माणसांना अंगभर कपडे भेटत नव्हते पण त्यांचं चरित्र इतकं शुद्ध होतं, गंगेपेक्षा साफ, डाग नव्हता चरित्रावर. आता कपडे भरपूर आहे पण माणूस चरित्रानं कुठंतरी डाऊन झाला महाराज. पूर्वीच्या काळामध्ये 20-25 वर्षाच्या आधी 11 लेकरं गरिबाचे एकत्र येऊन मोहल्ल्यामध्ये खेळ खेळायचे मातीत, चेंडू आणि फळी, बॅट बॉल. आणि मग कोणाजवळ पैसे भेटन एवढे? मग चेंडू काही स्वस्त होता काय त्या वेळे? नाही म्हटलं तरी रबली चेंडू 11-12 रुपयाचा भेटे. म्हणजे मी काही काही गांधीजीच्या काळातलं नाही बोलून राहिलो, हे आता 15-20 वर्षाच्या आधी. मग आता एवढा मोठा चेंडू कोणा आणावं, पैसे तर आपल्याजवळ नाही. मग पोरं माहीत आहे काय करे, एकमेकाजवळून 1-1 रुपयाची वर्गणी करे. 11 पोरं 11 रुपये जमा करे आणि मस्त चेंडू आणून आनंद घे जीवनाचा. आता काळ पा किती झपाट्यानं बदलला. चेंडू आणण्याची ताकद एका पोरात आहे पण 11 मित्र जमावण्याची ताकद गमावून बसला तो. उठाला विठाला. पूर्वी स्टाईल नव्हती, सगळ्या सुखसोयी नव्हत्या, पण माणसाचं जीवन अति आनंदी होतं, अति आनंद. त्यांच्या चेहऱ्याकडे जरी पाहिलं तरी सुख समाधानी, तेवढ्यात त्यांना बरं वाटायचं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, या मनुष्य देहामध्ये पदार्पण केल्यानंतर बाकीच्यांना उपदेश नाही, फक्त या प्राणी मात्राला फक्त एक छोटीशी विनंती केली तुकोबारायांनी, सगळं मिळेल पण आनंद भेटणं कठीण आहे. आणि या अभंगामध्ये तुकोबारायांनी आनंद हा शब्द प्रगट सांगितला नाही, गुप्त रूपाने त्याला पर्यायी शब्द वापरला. पर्यायी म्हणजे बायपास, गर्दीतून न जाता मोकळ्या मार्गाने तुकोबाराय शिरले. जसं काही अभंगात देवाचं वर्णन केलं पण देवाचं प्रत्यक्ष नाव नाही घेतलं. सुंदर ते ध्यान, पुरा अभंग पहा, त्याच्यात नाव कुठे आहे देवाचं? पूर्ण अभंग पहा, वर्णन देवाचंच आहे, पण शेवटच्या चरणात तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आणि सुख कोणाला म्हटलं? सुखरूप दुजा ऐसा कोण सांगा,
सुखरूप तुझा कोणी सांगा, सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा,
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा,
माझ्या पांडुरंगा सारिखा तो,
माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो.
म्हणून या पाच गोष्टी जामाता न भरणारा जठरो, जठर म्हणजे पोट, हे कधी भरत नाही. नाही तर हात वर करून सांगा मला का काही बुवाजी बोलता तुम्ही, आमचं भरलं ना, शक्यच नाही. ते भरल्यासारखं वाटते फक्त. सकाळी तयार आहे ते नाश्त्यासाठी. मोठ्या मोठ्या इथं नाही भरलं तर तू काय सांगता भरलं म्हणून. आपण तर आता काही नाही, पण हे जुने आता वडीलधारी सगळे मंडळी आहे, कोणी 60 कोणी 65 कोणी 70 पर्यंत असं. मग वर्षाचं एकही पोतं धरलं तर 70 दाबले ना आपण, तरी भरलं काय? गोडाऊनच्या गोडाऊन खाली केले या पोटानं. तुका म्हणे पोट केवढा तयाचा बोभाट, केवढा तयाचा बोभाट,
एवढा
केवढा तयाचा बोभाट.
ओ तुका म्हणे पोट एवढा तयाचा बोभाट, एवढा तयाचा बोभाट, एवढा तयाचा बोभाट.
प्रारब्धीची भरे पोट तुका करीना बोभाट, किंवा अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन. जे जे लिहिले असेल संचिती ते ते न चुके कल्पांती, लिखितमपि ललाटे क्वश्चिमाम व्यक्ती तत्वतः. जे इथं कपाळावर आहे ते पुसल्यानं पुसत नाही आणि मिटवल्यानं मिटत नाही. महाराज म्हणतात जे आहे लिहिलेलं या कर्मामध्ये ते पुसणं शक्य नाही. म्हणून हे कोणाचं भरलं नाही. जामाता जठरो जाया, जाया म्हणजे पत्नी, तिची तृप्ती होत नाही. शेवटपर्यंत मालकाले हे आणा ते आणा. म्हणून आमचे गुरुजी म्हणे माणूस सगळ्या बँकेचं कर्ज नील करण पण आणा बँकेतून तो मोकळा होत नाही.
देना बँक मोकळी होईन, HDFC मोकळी होईन, पण आणा बँक, आणा म्हणजे अकाउंट खालीच आहे का किती काय आणा. म्हणून तो दोघांच्याही माना हालतात म्हातारपणात, बाबाची हालते माऊलीची हालते, पण दोघांच्याही माना हलण्यात वैशिष्ट्य एकसारखी नाही हलत नाही. बुढीची मान म्हणजे अनास म्हणते अजून, बुढा म्हणते आणू आणू तर ह्या पदाले गेलो मी, आता माझ्याकडून आणणं होत नाही, आता राहू दे. म्हणून निज युवतीचा एक आना फिटेना, सुभाषितकार म्हणतात. म्हणून ज्या माता जठरो जाया, चौथा जातवेद म्हणजे अग्नी. अग्नी कधी भरत नाही, तृप्त होत नाही. नाही तर अग्नीला तृप्त करून टाका. फक्त एखाद्या वेळेला जंगल पेटू द्या, मोठे मोठे झाडं खाक करून टाकतो, पण अग्नी तृप्त नाही झाला अजून. आणि काही टाका त्याच्यामध्ये, ओलं टाका वाळलं टाका, सगळं भस्म करतो. भस्मसात कुरुते अर्जुन. म्हणून जातवेद आणि जलाशय, जलाशय म्हणजे सागर, समुद्र. समुद्र कधी भरत नाही आणि नाला उखळ्या मारल्याशिवाय राहत नाही. नाल्यात काय आहे, दोन चार वावरायचं पाणी आलं का मार मार उखया मार उखया, आणि तिकून पाणी संपलं का गोटे उघडे पडते. हे नाल्याची कंडिशन. पण तुम्ही पाहिलं काय कधी का मुंबईचा अरबी समुद्र आटला तर चला गुंडानं पाणी टाकायला त्याच्यात? <laughs> सागर कधी आटत नाही. आणि संतांना सागराची उपमा दिली. त्या साधू संतांच्या जीवनात प्राप्त झालेला आनंद संत आपल्या पुरता मर्यादित ठेवत नाही, कारण संत आपमतलबी नसतात. संत बडे परमारथी, शीतल उसका अंग, तपन बुजावे औरकी, दे दे अपना रंग. अपना सारिखे करीती दंगळ, नाही
नाही काळ वेळ तया लागे, नाही काळ वेळ तया लागे, आपणा सारिखे करीती दंगल, नाही काळ वेळ तया लागे, नाही काळ वेळ तया लागे.
शेवटी एक साधक तुकाराम महाराजांकडे गेला आणि सांगितलं, महाराज माझ्याजवळ सगळं आहे, भरपूर आहे, धन आहे, पत्नी आहे, मुलं आहे, प्रॉपर्टी सगळं बरोबर आहे. मग तुकाराम महाराज म्हणे, ठणक काय आहे तुले नेमकी? कारण तुकोबाराय म्हणजे का साधे डॉक्टर होते काय? नहो, आम्ही वैद्य अर्थाचे भुकेले आणि भलं त्या ते पाले भलं त्या देऊ. सर्वात मोठा रोग, मी जरी असन, संन्याशी जरी असन, तरी एक रोग प्रत्येकाले, त्या रोगानं कोणाले सोडलं नाही, त्याचं नाव आहे भवरोग. त्याला म्हणतात भवसागर. भारताच्या नकाशावर तुम्हाला सगळे सागर दिसन, पण भवसागर नाही दिसत. नाही तर दाखवून द्या कोण्या कोपऱ्यात आहे तर. बरं, नाही असं म्हणता येत नाही. काही गोष्टी दिसत जरी नसल्या तरी परिणामतः त्या जीवनामध्ये संकल्पना निर्माण करतात. जसं मन दिसत नाही, दिसते का मन?
हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. आता काय नवीन नका समजू तुम्ही आपल्याला, आपल्या एरियातला आहे मी. <laughs> मन दिसत नाही कारण मन सावयव आहे, सापेक्ष आहे. जर नसतं तर महान धनुर्धारी अर्जुनाचा प्रश्न नसता निर्माण झाला. चंचलम ही मनकृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरीवसु दुष्करम. मन चपळ चंचल,
मन चंचल चपला, हा मन चंचल चपला,
मन चपल चपल, ओ मन चपल चपल,
हा जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, मन चंचल चपला, आ मन चंचल चपला,
जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ,
मन चंचल चपला, मन चंचल चपला.
काय काय करूया मना परी नायिके नारायणा, करुणये त्याची करी विवंचना, ने उपतना आदरिले. हा प्रश्न महाराजांचा आहे. काय काय करूया म्हणा, हे एवढं विचित्र आहे का घरून तर एवढं फ्रेश होऊन येते कीर्तनात, पण कीर्तन जर बरोबर जमलं नाही तर झेंडूच्या फुलासारखं चिमून जाते मन होईल रे. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, के मन माझे गुंतले विषय सुखा, के अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मग एवढं अमृतासारखं असून काऊन डुलक्या येत असं? कधी शोधलं याचं कारण? काऊन मन नसन लागत शोधलं? लोक म्हणते कीर्तन नाही जमलं बा. अबे कीर्तन जमलं, तुले पचलं नाही हे सांग. ठला विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
दूध कडू असते काय? पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासे त्वचेची या पदरा आड, परिते अव्हेरुनी गोचिड अशुद्ध का सेवती. काही गरज आहे का गोचिडाईले रक्त प्यायची? दोन पावलं सरकलं ना तर त्याले दूध भेटू शकते. गोचिड कुठं? गाईच्या स्तनालेच असते. वासरू बिचार दुरून आपलं येते आनंदानं आणि मस्त दूध पिऊन चाललंय जाते. हे बसलं गोचिड रक्त पित. <laughs> शेवटी ते वासरू म्हणे का रे येणं दोन पावलं जरासा घेणं दूध पिणं. गोचिड म्हणे नाही, मी रक्तातच सुखी आहे, मला दूध नाही पटत. मेंढकी म्हणजे बेडूक. काय सिद्धांत आहे माऊलींचे. का कमल कंदा आणि दुर्दरी, नांदणूक एकेची घरी, परिपरागुसे विजय भ्रमारी, येरा चिखल उरे. कमळ आणि बेडूक एकाच घरातून जन्म आहे त्याचा. पण कमळ एवढ्या हाय लेवलला पोचते का त्याचा मकरंद सेवन करण्याकरता. घेई चंद मकरंद प्रिय हा मिलिंद, मधुसेवनानंद स्वच्छंद हा धुंद, घेई छंद मकरंद. परिमळाची धाव भ्रमर ओढी, म्हणजे परिमळाला चाखण्याकरता फक्त भृंगाच लागतो. आणि हे बेडूक तिथंच असते. कुठं? त्या कमळाच्या दांड्याखाली, म्हणजे खाली आपल्या गाऱ्यात. तो भृंगा म्हणते ये ना थोडासा वरत घेऊन तर पाय एखादा थेंब कसं गोळ आहे तर मकरंद. मेंढका म्हणते नाही, मले जे गाऱ्यात सुख आहे ते त्याच्यात सुख नाही. तुम्ही म्हशीसाठी किती चांगला मंडप बांधा, पण म्हैस भागवतात बसणार नाही. आणि तिले डोबरं दिसू द्या, ते लोयल्याशिवाय राहणार नाही. गध्याले तुम्ही गंगेत नाना, पियर साबण लावा, केसर अष्टगंध लावा, प्युअर तुळशीचा बुक्का लावा आणि ओरिजिनल तुळशीची माळ घाला, तरी गध कधी काकड्यात येणार नाही. पण उकंडा दिसला तर लोयल्याशिवाय. हा ठाला विठाला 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 विठाला. अंधा पुळे दीप खरासी चंदन, अंधा पुळे दीप खरासी चंदन, सर्पा दुग्धा पान करुणाय, सर्पा दुग्धा पान करुणाय, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता मुखी गाता हरपली चिंता.
सर्पादुग्ध पान,
अंधा पुणे दीप खरासी चंदन, सर्पा दुग्धा पान करू नये. आंधळ्याच्या हाती दिलेला कंदील आणि सापाला पाजलेलं दूध. तुम्ही म्हणा आम्ही नागपंचमीले पाजलं ना, तो कधीही पाज, नागपंचमीले पाज, पौष महिन्यात पाज, त्याले घरी घे, त्याले पोसलाल्या साप जरी असला ना तरी त्याला जर दूध पाजलं तर पयपानम भुजंगानाम केवलम विषवर्धनम असं शास्त्राचं मत आहे. सापाच्या शरीराची व्यवस्था तशी केली आहे का त्याले दूध पाजा का पाणी पाजा का अमृत पाजा, ते आतमध्ये गेल्यावर विष झाल्याशिवाय राहत नाही. ते व्यवस्थाच तशी आहे. म्हणून काही काही सर्प असे आहे त्याले काही सांगा असं जरासा थंडीच्या ना लेट करून लागते, पण लवकर कॅप्चर करता तुम्ही. मला मोठा आनंद वाटला. ठला विठ्ठल. कारण तुमच्या गावाचं नाव काही साधं सुद्धा आहे का? धामक. ज्याच्यात आहे धमक ते धामक. ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणून ज्या वेळेला मला तारीख दिली आमच्या काकाजीने तर मला असं वाटे नाही, कारण मी किरजवळा, निंभा, हे जवळा आपलं वाघोळा हे भरपूर फिरलो. सातारगावला आश्रमामध्ये असताना 10-15 वर्षाच्या आधी भरपूर फिरलो. इकडे तिकडे दाभा हे सगळा परिसर, घुईखेड, सातेफळ, आता काय गावात सांगू 11 वाजेपर्यंत फक्त धामक सुटलं बा त्याच्यातून, कारण माई धमक नसन यायची इथं. पण आता आणि मला वाटलं हे छोटंसं गाव आहे परिसर, पण ज्या वेळेला इथं प्रत्यक्ष आलो त्यावेळेला खरं लक्षात आलं, तुमच्या जीवनात परमार्थ नुसता टाइमपास नाही, तुम्ही आनंदासाठी परमार्थ करता आणि असे आनंदित लोक फार कमी भेटतात.
सेवक म्हणून किंवा आपल्या गावात याच्यासाठी सगळे लोक करतील, पण आपला आनंद आपण लुटला पाहिजे याच्यासाठी सप्ते आता अलीकडे फार कमी दिसतील तुम्हाला. आणि म्हणून एक खंत व्यक्त केली मगाशी या लोकांनी माझ्याजवळ. मला तो विषय मांडायचा नाही, कारण मी या गादीहून कधी कोणाची निंदा आजपर्यंत केली नाही आणि करणार नाही. पण एकच सांगू इच्छितो, लोक जर तुमच्यावर जीव देत असन तर तुम्ही त्यांचा मान करणं हे तुमचं कर्तव्य आहे. विठाला विठाला. नाहीतर तुम्हाला हात वर करून शहाणपणाच्या गोष्टी सांगण्याच्या लायकीचे नाही तुम्ही. नाही आहात. नुसत्या बळ्या बळ्या गोष्टी सांगून तुम्ही लोकांना फक्त बसवता, त्यांना रमवता, पण तुमच्याच मनाची अजून बैठक बसली नाही. काय करू शकता तुम्ही जीवनात? आयुष्य गेलं दुसऱ्याला सुधरवण्यात, पण स्वतःसाठी काही ठेवलं का नाही? स्वतःसाठी काही ठेवा. एक उदाहरण देत असतो मी.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.